या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
अंबाबाई मंदिर परिसरात गेल्या काही दिवसांपासून दूषित, दुर्गंधीयुक्त आणि अस्वच्छ पाणीपुरवठा होत असल्याच्या तक्रारींवर अखिल भारत हिंदू महासभा कोल्हापूर शाखेने महानगरपालिकेकडे धडक देत तात्काळ उपाययोजनांची मागणी करणारे निवेदन सादर केले. जिल्हाध्यक्ष राजेंद्र शिवाजीराव तोरसकर यांच्या नेतृत्वाखालील प्रतिनिधी मंडळाने कोल्हापूर महानगरपालिकेचे उपायुक्त परितोष कंकाळ यांना हे निवेदन दिले आहे. निवेदनात परिसरातील नागरिकांना मिळत असलेल्या दूषित पाण्यामुळे आरोग्याचा गंभीर धोका निर्माण झाल्याचा मुद्दा ठळकपणे मांडण्यात आला. पाण्यात कचरा, मलयुक्त घटक दिसत असून दुर्गंधीमुळे पाणी पिणे, स्वयंपाक आणि दैनंदिन वापर करणे कठीण झाल्याची माहिती देण्यात आली आहे. यामुळे अतिसार, कॉलरा, त्वचारोग यासारख्या संसर्गजन्य आजारांचा धोका वाढल्याचे हिंदू महासभेने नमूद केले. महासभेने पाणीपुरवठा विभागाच्या निष्काळजीपणावर तीव्र आक्षेप घेत तात्काळ पाईपलाईन तपासणी, गळती दुरुस्ती, योग्य क्लोरिनेशन चेंबर स्वच्छता अशा उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. तसेच पाण्याचे नमुने घेऊन अधिकृत अहवाल जाहीर करणे, दोषींवर शिस्तभंगाची कारवाई करणे आणि नागरिकांना तात्पुरते स्वच्छ पाणी उपलब्ध करून देण्याची मागणी करण्यात आली आहे. निवेदन देताना सुनील सामंत, नंदकुमार घोरपडे, मनोहर सोरप, रश्मिताई साळुंखे, सुरेश जाधव, विकास जाधव, प्रशांत पाटील, शेखर विरकर, बबन खोपकर यांसह पदाधिकारी उपस्थित होते.
जय श्रीराम. आत्ता हे तुम्ही हातात माझ्या बघत असाल तर ते तुम्हाला थम्सअप वगैरे वाटत असेल, तर हे आहे पाणी आई अंबाबाईच्या भागातील, म्हणजे मिरजकर तिकटी, भेंडे गल्ली, गुरुमहाराज वाडा ह्या सर्व भागातलं पाणी हे असं दूषित झालेलं आहे आणि यासाठी आम्ही आज महानगरपालिकेमध्ये निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. तर का म्हणजे हे जे पाणी गढूळ आहे आत्ता, ते पाणी ड्रेनेज लिकेज झाल्यामुळं आणि पाईपलाईन पाण्याच्या लिकेज असल्यामुळं ड्रेनेजचं पाणी पाण्याच्या पाईपमध्ये मिक्स होऊन आज जनतेला म्हणजे तिथल्या राहणाऱ्या नागरिकांना हे पाणी प्यावं लागतं आणि त्यामुळे त्या भागातील लोकांचं जे आरोग्यविषयी प्रश्न आहेत ते भरपूर प्रमाणात उद्भवले आहेत आणि 99% लोकांना फंगल इन्फेक्शन झालेले आहे. आश्वासन असं देण्यात आले की अधिकाऱ्यांना जागेवर घेऊन येतो, सर्वे करतो, हेच आम्हाला आत्ता आश्वासन देण्यात आले. आता बघूया किती अधिकारी, आत्ता अधिकाऱ्यांना फोन केला, एका लेडीज अधिकारीच आहेत त्या, त्यांना हा प्रश्न चांगला म्हणजे हाताळता आला असता, पण हा प्रश्न हाताळण्यात निष्क्रिय ठरले, टाळाटाळ करतायत, कुठलं राजकारण करतायत देवाला माहीत.
टाळाटाळ करत असल्याचं.
आणि आता तर निवडणुकीची रणधुमाळी आहे, पण जे आई अंबाबाईच्या भागातले रेंगाळलेले प्रश्न म्हणजे मूलभूत ज्या गरजा आहेत, पाणी, ड्रेनेज आणि तुमचे हे आपले रस्त्यांचा प्रश्न, तो तरी अजून म्हणजे अजून पेंडिंगच आहे. तसे बघायला गेलं तर आई अंबाबाईचा भाग हा अतिशय अस्वच्छ भाग आहे.
पुढची भूमिका काय असणार आहे?
आता अधिकाऱ्यांनी जर ह्यावेळी जर मनावर घेतलं नाही तर हे पाणी असंच जपून ठेवण्यात येणार आणि जे दररोजचं पाणी येते ते त्यांना प्यायला आम्ही देणार आहे. हाच इशारा असणार आहे आमच्या नागरिकांकडून. आणि जास्तीत जास्त महिला यामध्ये अतिशय त्रासिक झालेल्या आहेत, म्हणजे ह्यांचे मुलंही पाणी पितात, त्यांचं आरोग्य खोतात, दवाखान्याला पैसा घालायचा का पाण्याला हे करायचं, हा प्रश्न पडलेला आहे. तर अधिकाऱ्यांनी स्वतःच्या घरी जे पाणी पिताय ना तुम्ही, ते स्वच्छ पिताय का हे पिताय हेच आम्हाला समजत नाही आहे.